yawal शहरातील नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये दिनांक 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानातून वार्ड क्रमांक 8 ब ची जागा वगळण्यात आली आहे. 8 ब मध्ये उमेदवाराचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरल्यामुळे सदर उमेदवार अपिलात गेला आहे. जिल्हा न्यायालयाने अपील फेटाळल्यानंतर सदर उमेदवाराने आयोगाकडे अपील केल्यामुळे आता या जागेची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. अपील प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही निवडणूक 20 डिसेंबर रोजी होईल असे दिनांक 30 november रविवार रोजी रात्री 9:30 वाजता तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी सांगितले. yawal येथील नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज छाननीच्या वेळी शहरातील वार्ड क्रमांक ब मधील उमेदवार पंकज प्रकाश बारी यांचा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने दाखल करण्यात आलेला उमेदवारी अर्ज सूचकची स्वाक्षरी नसल्यामुळे अपात्र ठरवण्यात आला होता. दरम्यान या निर्णयाच्या विरुद्ध बारी यांनी भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अपील दाखल केले होते. मात्र तेथील अपील दिनांक 25 november रोजी फेटाळण्यात आले होते. तेथील अपील फेटाळल्यामुळे त्यांनी पुन्हा निवडणूक आयोगाकडे अपील दाखल केले. दरम्यान सदर अपिलावर सुनावणीसाठी अवधी मिळावा या दृष्टिकोनातून राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने रविवारी तात्काळ अधिसूचना जाहीर करण्यात आली व वार्ड क्रमांक 8 ब मधील जागेवरील निवडणूक स्थगित करण्यात आली. त्यामुळे आता दिनांक 2 डिसेंबर रोजी या ठिकाणी होणारे मतदान होणार नाहीये व अपील पूर्ण झाल्यानंतर yawal शहरातील वार्ड क्रमांक 8 ब मधील जागेवर दिनांक 20 डिसेंबर रोजी मतदान होईल असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी सांगितले आहे. त्याचप्रमाणे आता वार्ड क्रमांक 8 अ साठी पुन्हा EVMचे बॅलेट आणि कंट्रोल युनिट सीलिंग केले जाणार आहे. यासाठी सोमवार दिनांक 1 डिसेंबर रोजी तहसील कार्यालयामध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी व वार्ड क्रमांक 8च्या अ जागेसाठी उमेदवारांनी पुन्हा EVMच्या बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिटच्या सिलिंगसाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.